तर नराधम राजेंद्र हगवणेच्या कुटुंबानं फक्त वैष्णवीचाच जीव घेतला नाही, तर मोठी सून मयुरी जगताप हगवणे हिलाही खूप छळलं होतं. पैशांसाठी हगवणे कुटुंबानं मयुरीलाही वारंवार छळलंय. मयुरी जगतापनं धीर धरत माध्यमांसमोर येत मोठ्या हिमतीनं आपली कर्मकहाणी जगासमोर आणली आहे. मयुरीनं सांगितलेली आपबीती अंगावर काटा आणणारी आहे. पाहूया त्या संदर्भातील हा विशेष रिपोर्ट.
वैष्णवीनं आत्महत्या केल्यानंतर राज्यभरात हव्यासी तसेच जुलुमी हगवणे कुटुंबाविरोधात संतापाची एकच लाट उठली. वैष्णवीच्या अंत्यसंस्कारानंतर तिच्या चितेची राख थंडावते ना थंडावते तोच हगवणे कुटुंबाची दुसरी काळी बाजू समोर आली. त्याला कारणीभूत ठरली ती हगवणेंची मोठी सून आणि वैष्णवीची मोठी जाऊ मयुरी जगताप हगवणे. हगवणे कुटुंबियांकडून मोठी सून मयुरी जगताप हिला देखील मारहाण करण्यात येत होती. त्यांची खाष्ट नणंद करिश्मा आणि शशांक हगवणे यांनीच तिला सर्वाधिक मानसिक तसंच शारीरिक त्रास दिल्याचा खळबळजनक आरोप मयुरी जगताप हिनं माध्यमांसमोर केलाय. तिचा पती सुशील तिच्या बाजूनं असतानाही दीर शशांक आणि नणंद करिश्मासह सासू लतानंही वारंवार मारहाण केल्याचा गंभीर आरोप मयुरीनं केलाय.
जर माझे मिस्टर असते तरी त्यांनी लवकर म्हणजे त्यांनी फरार न होता लवकर त्यांनी समोर येऊन जर सांगितलं असतं की हे काय माझा संबंधच नाही आहे याच्यात वगैरे, नक्कीच आज त्यांना म्हणजे ते याच्यातून बाहेर पडले असते किंवा अटक नसते झाली. म्हणजे जे जे मेन सूत्रधार आहे ते तर म्हणजे मीडियासमोर आलेलेच आहेत चौघेजण.
एवढंच नाही तर साऱ्या घरात मोठी नणंद करिश्माची ताईगिरी तसेच वट चालायची. मयुरीचा नव्हे तर तिचा पती सुशीलला देखील करिश्मा आणि शशांक मारायचे आणि त्याचं खच्चीकरण करायचे असा गंभीर आरोप मयुरीनं लावलाय. शिवाय नवीन सून वैष्णवीसोबत आपल्याला बोलू दिलं जायचं नाही, त्यामुळे वैष्णवीला सहारा देत वेळीच सावध करता आलं नाही अशी खंतही मयुरी व्यक्त करते.
माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायकोंबद्दल तुम्ही बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस. किंवा माझ्या मिस्टरांवरती पण शशांक हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे. आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी.
हगवणे कुटुंबियांनी माझ्या मुलीलाही मानसिक आणि शारीरिक त्रास दिला. शशांक हगवणे, करिश्मा हगवणे आणि लता हगवणे यांनी तिला वारंवार त्रास दिला. मात्र माझ्या मुलीनं त्रास होत असल्याची माहिती वेळोवेळी दिली होती. त्रास दिला जातोय, मारहाण होतोय असं ती नेहमी सांगायची. या प्रकरणी आम्ही दोन तीन वेळा कुटुंबियांसोबत बैठक घेतली आणि हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला.
आम्ही मुलीला समजावून सांगितलं, तिनं काही काळ ते सहनही केलं. मात्र सहनशीलतेलाही एक मर्यादा असते. जेव्हा ती मर्यादा ओलांडली तेव्हा तिच्यासाठी ते सहन करणं अशक्य झालं आणि गेल्या दीड वर्षांपासून मयुरी जगताप ही हगवणे कुटुंबांपासून फारकत घेत वेगळी राहते, असं काळं सत्य मयुरीच्या आईनं उघड केलंय. मयुरीच्या आईनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत नेमकं काय म्हटलंय पाहूया. मयुरीच्या आईच्या तक्रारीत काय? राजेंद्र लता हगवणेंची मयुरीकडे फॉर्च्युनरची मागणी. पती घरी नसताना मयुरीला अमानुष मारहाण. सासरे, सासू, ननंद, दिरा करून वारंवार मारहाण. मयुरीला वडील नसल्यानं अपंग भाऊ आईस जीवे मारून टाकण्याची धमकी. राजेंद्र हगवणे हे मेहुणा मोठा पोलीस अधिकारी असल्याची धमकी द्यायचे. पौड पोलिसांनी मध्यस्थी केली. नंतर मयुरीला कपडे फाडून मारहाण करण्यात आली. सासऱ्यांनी मयुरीच्या छातीला हात लावला. दिरानं अवघड जागी लाथ मारली. मयुरीसारखीच हिंमत दाखवत आणि मनाचा दृढ संकल्प करत वैष्णवी उभी ठाकली असती आणि पोलिसांनीही वेळीच दखल घेत या राक्षसी वृत्तीच्या हगवणे कुटुंबाला धडा शिकवला असता तर एक जीव वाचला असता आणि अवघं दहा महिन्यांचं चिमुरडं आपल्या आईपासून दुरावलं गेलं नसतं. Bureau report, Jai Maharashtra News, Mumbai.